नमस्कार, मी अश्विनी खवसे. maharashtra tv twenty फोरच्या महिला दिन विशेष या खास सिरीज मध्ये आपलं स्वागत आहे. या सिरीज मध्ये आपण कर्तृत्ववान महिलांची मुबलक वेळेत माफक माहिती जाणून घेणार आहोत. तर आज आपल्या सोबत आहे बेलतरोडी पोलीस स्टेशनच्या women's head constable Vandana Daund madam. Madam, आपण सगळ्यात आधी तर जाणून घेऊयात तुमचं शालेय शिक्षण आणि तुमचं मूळ गाव, प्लीज.
हॅलो, नमस्कार सगळ्यांना. महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. अ, मी महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल आहे. पोलीस स्टेशन बेलतरोडीला मी सध्या कार्यरत आहे आणि माझं शालेय शिक्षण अ, बुलढाणा जिल्ह्यामध्ये झालं. माझे वडील फॉरेस्ट डिपार्टमेंटला होते, त्याच्यामुळे आम्ही अ, बरेचसे जिल्हे फिरलो, कारण की बाबांची ट्रान्सफर व्हायची.
अच्छा, हा, ट्रान्सफर. तुमच्या शालेय शिक्षणाची सुरुवात आणि शालेय शिक्षण जेव्हा घेत होते तेव्हा तुमचं वर्दीचं स्वप्न होतं की दुसरं काय, की नाहीतर आपल्याला असं वाटतं की आपल्याला हे व्हायचंय, आपल्याला ते व्हायचंय, आपण म्हणजे कन्फ्युजन मध्ये असतो की नक्की काय व्हायचंय, तर त्यावेळेस तुमचं स्वप्न नक्की कोणतं होतं?
हम्म. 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 अच्छा अच्छा. हम्म. अ, दहावीपर्यंत तर शिक्षण बुलढाण्यामध्ये झालं आणि त्यानंतर मग अ, बाबांची ट्रान्सफर उमरेडला झाली. तर अ, अकरावी आणि बारावीमध्ये एकदा दोनदा पोलीस डिपार्टमेंटमध्ये थोडासा अनुभव असा आला की ते आमच्या एक्झामच्या वेळेस तिथे आले होते. तर अ, वर्दी बघितल्यानंतर अ, थोडं वाटलं की क्रेज वाटलं आणि बाबाही फॉरेस्टला होते, त्यामुळे त्यांची पण वर्दीच होती. अ, तर वाटायचं की वर्दीमध्ये आपण पण असायला पाहिजे.
तेच
तर ट्वेल्थ नंतर मग एम्प्लॉयमेंटचा फॉर्म भरला आणि कॉल आला आणि जस्ट ट्राय करू बघू म्हटलं पुढे काय होतं ते.
म्हणून. हम्म हम्म
तर फर्स्ट अटेम्प्टमध्ये मी लागून गेली पोलीस डिपार्टमेंटमध्ये.
अच्छा, म्हणजे जिद्द बघा, एक वर्दी बघून एक इन्स्पिरेशन मिळालं तुम्हाला आणि तुम्ही लगेचच ते मिळवलं सुद्धा.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे असं म्हणता येईल की तुमच्या घरचं वातावरणच ते लाभलं तुम्हाला, ज्यातून ही दिशा मिळाली.
हो, ट्राय करायचा प्रयत्न केला आणि डिपार्टमेंटमध्ये जाऊन काहीतरी चांगलं काम करूया, कारण की बाबांना पण बघत होती.
हम्म
डिपार्टमेंटमध्ये जाण्याची माझी इच्छा होती, कारण की बाबांची वर्दी होती आणि अ, बाहेर पण एक दोन वेळा पोलिसांशी अ, पोलीस भेट हा गाठ झाली.
हम्म भेटी वगैरे झाल्या तुमच्या, त्यामुळे वाटत गेला आणि तो रस्ता खुलत गेला.
तर अ, अगदी.
तेच तेच. आणि मग एकाच प्रयत्नात तुम्हाला यश मिळालं.
हम्म.
त्यानंतरचा जो प्रवास राहिला, म्हणजे असं कधी वाटलं का की आपल्याला जे पाहिजे होतं ते मिळालं आणि ते मिळालं तर त्याचं समाधान आपल्याला वाटलं की एखाद्या वेळेस आपल्याला असं वाटतं की नाही, पश्चाताप होतो की नकोच कंटाळवाणी नोकरी किंवा चॅलेंजेस भरपूर असल्या कारणाने असं वाटते कधी, तर असे अनुभव तुमचे?
हम्म. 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 अ, पोलीसमध्ये भरती होणं अगदी अ, त्यावेळेस सोपं होतं आणि भरती झाल्यानंतर मग तो प्रवास थोडा कठीण होत गेला, कारण की ट्रेनिंग होतं. ट्रेनिंग खंडाळ्याला झालं माझं, अ, पुणे जिल्ह्यामध्ये.
हम्म
अ, प्रशिक्षक फार स्ट्रिक्ट होते आणि कट ट्रेनिंग पण फार कठीण होतं, कारण तशी सवय नव्हती शरीराला.
तेच.
आणि अ, नंतर ट्रेनिंग करून आल्यानंतर अ, त्याच्यानंतर अ, लग्न झालं.
हम्म.
लग्नानंतर मग ती खरी कसरत सुरू झाली की ड्युटी पण सांभाळायची आणि घरही सांभाळायचं. त्यानंतर थोड्या अडचणी आल्यात आणि अ, एक अ, वेळ अशी आली होती की वाटत होतं की नोकरी सोडून द्यावी, पण अ, नवऱ्याचा सपोर्ट होता, तेही पोलीस डिपार्टमेंटमध्येच आहे, ॲज अ ऑफिसर आहेत.
हम्म. अच्छा. अच्छा.
तर अ, त्यांचा खूप सपोर्ट होता, त्याच्यामुळे मी हा प्रवास अ, इथपर्यंत, म्हणजे मला आता एकोणीस वर्ष झाले, तर मी हा गाठू शकले.
अगदी बरोबर आहे.
हम्म.
घरच्यांचा सपोर्ट असणं खूप गरजेचं असतं अशा वेळेस.
हम्म. अगदी.
आणि जेव्हा आपण खचून जातो, जेव्हा आपल्याला वाटते की आता काहीच नाही करू शकत आपण, त्यावेळेस घरच्यांची साथ जर मिळाली तर नक्कीच आपण तिथे टिकून राहतो आणि समोर वळायचा प्रयत्न करतो.
हम्म. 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 अगदी. अ, खूप इम्पॉर्टंट आहे घरच्यांची साथ आपल्याला असणं, कारण की त्याच्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही.
हम्म. हम्म.
त्यांचा एक मोर मॉरल सपोर्ट असतो, त्यांचा एक मानसिक आधार असतो.
हम्म.
आणि अ, बाहेर डिपार्टमेंटमध्येही असे लोक असतात की ज्यामुळे आपल्याला त्या मागे खेचण्याचा आपल्याला ते प्रयत्न करतात.
खेचण्याचा प्रयत्न करतात.
बरे वाईट अनुभव येतातच, आता एवढ्या वर्ष झालेत, अ, पण अ, घरून मला खूप सपोर्ट होता.
येतच राहतात. अ, नोकरी करत असताना असे काही अनुभव येतात, जसं कुठे आपत आपदा जेव्हा तिथे अचानक बोलवल्या जाते, असे काही अनुभव तुमचे, जसं पूर झालं, आग लागली आहे कुठे, अचानक अँब्युलन्स, म्हणजे सगळी यंत्रणा, एक तर पोलीस यंत्रणा एकदम अलर्ट मोडवर असतात, तर असे असे काही अनुभव तुमचे?
हम्म. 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 अनुभव म्हणजे की आता डिपार्टमेंटमध्ये असलं तर असे अनुभव येतातच. आठ दिवसामध्ये एकदा तरी असा अनुभव असतो की आपल्याला अचानकच फोन येतो आणि अ, तुम्हाला इथे जायचंय. जास्त सांगू शकत नाही म्हणजे, कारण की त्या महिला वय वर्ष सोळा अठराच्या आतमध्ये असतात.
तेच. हा. असतात.
तर अ, मग अशांना आम्हाला अम, त्यांना प्रोटेक्शन म्हणून त्यांना अ, त्यांच्यासाठी अ, आता एक्झाम चालू आहे बारावीची तर दहावीची, तर मग अ, त्यांना घेऊन जावं लागतं या एक्झाम सेंटरला.
हम्म.
आणि अम, अशा वेळेस मग आपलं घर अ, घरचं मॅनेज करणं, कारण सकाळी सहा वाजता घरातून निघावं लागतं आणि मग ते सहा वाजता उ- ने- जायचं म्हटलं तर चार वाजता उठून घरातली पूर्ण तयारी करावी लागते.
तयारी तयारी करणं.
आणि अ, अशा वेळेस अ, आपल्याला खूप ऍडजस्टमेंट करावी लागते.
वुमेन्स हेड कॉन्स्टेबल या पदावर कार्यरत असताना तुम्हाला कोणकोणत्या चॅलेंजेसला फेस करावं लागतं?
हम्म. हम्म. मी अ, एक महिला हेड कॉन्स्टेबल आहे, म्हणजे माझ्यावर अ, जास्त जबाबदारी आलेली आहे.
हम्म.
एक हेड कॉन्स्टेबल आणि हेड कॉन्स्टेबल याच्यामध्ये खूप अ, तफावत असते.
हम्म.
अ, तर अ, महिलांच्या बाबतीत जेवढेही गुन्हे असतात किंवा ज्याही तक्रारी येतात तर त्यांना आम्हाला सामोरं जावं लागतं.
हम्म. हम्म.
अ, त्यांच्या बाबतीत आम्हाला खूप सतर्क राहावं लागतं.
हम्म.
आणि अ, जर अ, अ, असे बरेचसे गुन्हे असतात. जसं आपण उदाहरणार्थ पिटा ऍक्ट बघू, त्याच्यामध्ये ज्या जर काही पीडित असतात ज्या सोळा वर्षाच्या कमी असतात तर त्यांना मग वसतिगृहामध्ये जिथे त्यांचं व्यवस्थित पालनपोषण होईल अशा ठिकाणी त्यांना ठेवलं जातं आणि त्यांची देखरेख चांगल्या प्रकारे केली जाते.
अच्छा.
शासकीय वसतिगृह असतात ते, करुणा वसतिगृह आहे पाटणकर चौकामध्ये, तिथेही असतात.
शासन म्हणजे हा जी किशोरवयीन मुलींसाठी ते असते नेमका.
हो, अगदी, कारण की त्या पीडित असतात, त्यांना त्यांच्या मनाविरुद्ध ते कामं केले जातात.
आणि तेच, हा त्याच.
तर अगदी. हं.
आणि ज्या आरोपी महिला असतात त्यांच्या बाबतीत कसं असते?
हं. आरोपी महिला च्या बाबतीतही आम्हाला त्यांच्यासाठी नेम डेप्यूट केलं जातं आणि त्यांना त्यांच्यावर काही गुन्हे असतील तर त्यांना कोर्टात हजर करून मग त्यांना शिक्षा होते त्या वय वर्ष अठरा.
हा. हम्म. सुनावणीच्या वेळेस तुम्हाला त्यांना नेणं
अ, अगदी जोपर्यंत त्यांना कोर्ट शिक्षा देत नाही तोपर्यंत ते आमची जबाबदारी असते.
तुमची जबाबदारी असते नक्कीच.
हं, हं.
तेच.
हं.
आणि त्यानंतर ज्या पीडित महिला किंवा मुली राहिल्या तर त्यांची सुटका, तर ती ती प्रोसेस कशी असते की शेवटपर्यंत तो निकाल येईपर्यंत?
हं. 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 अ, त्या अठरा वर्षाच्या पूर्ण झाल्यानंतर अ, त्यांना मग अ, त्यांच्या आई-वडिलांच्या स्वाधीन केलं जातं आणि अ, त्यांना मग त्यांचे शिक्षण पुढे करण्याची त्यांना मुभा दिली जाते आणि त्यांना त्या गुन्ह्यातून अ, परावृत्त केल्या.
हम्म. हम्म. सवलत दिली जाते.
गुन्हा नसतो तो ॲक्चुअली, तो त्यांना असतो हां, त्यांच्यावर तर त्यांना त्याच्यातून परावृत्त आपण हे करतो.
गुन्हा नसतो, हा, अन्याय झालेला त्यांच्यावर, त्या मुली, आणि अशीच त्यांची सुटका
हं. सुटका होते. म्हणजे ज्या पीडित अ, मुली असतात त्यांना त्यांच्या आई-वडिलांच्या स्वाधीन करून त्यांना नवीन आयुष्य अ, चांगल्या प्रकारे जगण्याची. त्या ज्या पीडित महिला असतात अ, ज्यांना आपण अ, बाल अ, शासकीय वसतिगृहामध्ये ठेवतो, त्यांना अ, नंतर अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांना त्यांच्या आई-वडिलांच्या स्वाधीन करून अ, त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देऊन त्यांना त्यांच्या आई-वडिलांकडे अ, सुपूर्द केलं जातं.
ठेवलं जाते. हा. अच्छा.
इथपर्यंतच आमचं काम असतं.
अच्छा.
त्यानंतर मग त्या आपल्या जीवनाला सुरुवात करतात.
करतात.
हं. पुढे शिक्षण घेतात, नोकरी करतात आणि व्यवस्थित जगतात.
हम्म. हम्म हम्म. जातात. महिला म्हटलं की लग्न हा विषय आला. लग्न म्हणजे तिच्या आयुष्यातला टर्निंग पॉइंट ठरला जातो.
हं. हं, हं, हं.
तर मग लग्न करायच्या वेळेस आपल्याला सांगतात, मोठे पण सांगतात की विचार करून, कारण आपलं समोरचं आयुष्य त्या पार्टनर सोबत असते.
हं. हं. हं, हं.
तुमचा लग्नाचा अनुभव कसा आहे?
माझा लग्नाचा अनुभव अ, फार चांगला आहे.
हम्म.
अ, मी दोन हजार सहामध्ये ट्रेनिंग करून आले आणि आल्यानंतर माझे mister C P joint C P सरांकडे त्यांचे गनमॅन होते आणि मी सी पी ऑफिसला ॲज अ ऑफिस वर्क म्हणून काम करायची तिथे, अ, ऑफिसमध्येच राहायची.
अच्छा.
तर आमच्या दोघांची तिथे ओळख झाली आणि एकाच कास्टचे आम्ही दोघं होतो.
भेट.
त्याच्यामुळे मग
कास्टचाही तेवढा इश्यू नाही झाला समजा.
इश्यू नव्हता, कारण त्यावेळेला कास्टचा इश्यू होता, आजकाल तेवढा नाहीये, मुलं तेवढे पाळत नाही आजकाल.
इश्यू होता, आजकाल नाही. हा, तेच नाही तेच.
आणि अ, त्याच्यानंतर मग आम्ही अ, घरी सांगितलं, त्यांनी त्यांच्या घरी सांगितलं, मी माझ्या घरी सांगितलं आणि मग दोन्ही कुटुंब एकत्र आले आणि मग आमचं लग्न झालं.
हम्म. हम्म. लग्न गाठ जोडली नक्की.
हां.
म्हणजे बाधा न येता तुमचं लग्न हे सुरळीत उरकलं, छान उरकलं.
हां, फार त्रास नाही झाला. हां, हां.
आणि त्यानंतरचा मग जो पिरियड, मग नोकरी, व्यवसाय आणि घर बॅलन्स करणं चॅलेंज.
हां. हां, मग ती मग ती फार तारेवरची कसरत होती.
हा
सुरुवातीला छान वाटलं की अरे वा, आता लग्न झालंय, आता मस्त एकदम हवेत होतो <chuckles> की अ, आता अ, लग्नाची एक हौस असते ना, तर ती एक पूर्ण झाली होती माझी.
हा हा. सगळं नीट होईल. हम्म. हम्म.
आणि अ, पण मग लग्नानंतर थोडं अ, खूप अ, तारेवरची कसरत झाली, कारण लगेच मला माझा मुलगा अ, राहिला आणि अ, मग मुलगा झाल्यानंतर मग त्यावेळेस लीव्ह पण फार कमी मिळायच्या, तीनच महिन्याच्या लीव्ह होत्या आणि मग त्याला सोडून ड्युटीवर जायचं, मग त्याला फीडिंग करायसाठी घरी यायचं.
हम्म. अच्छा. जाणीचं
त्याच्यानंतर काही अधिकारी म्हणजे अ, सवलत द्यायचे, कोणी सवलत देत नव्हते.
नक्की. बरोबर आहे.
त्याच्यामुळे मग खूप अ, त्रास झाला सुरुवातीला, परंतु घरच्या लोकांचा सपोर्ट होता आणि असे दिवस काढले.
हम्म, सुरुवात. हम्म. सपोर्ट मिळाला, निघाले ते व्यवस्थित झालं सगळं.
<chuckles> हां.
आज वुमेन्स हेड कॉन्स्टेबल या पदावर तुम्ही कार्यरत आहात. इथपर्यंतचा जो प्रवास होता तुमचा, तो तुमच्यासाठी नक्की तो एक खडतर प्रवास होता आणि तुम्ही तो क्रॉस करून आज या पदावर आहेत. समोरही तुम्ही कार्य करत राहणार आहेत. तर या महिला दिनाचे औचित्य साधत तुम्ही आजच्या तरुणींना, महिलांना काय संदेश देऊ इच्छिता?
हं, हं. मी अ, महिलांना हेच सांगू इच्छिते की आपण आपल्या अ, पायावरती उभं राहायला पाहिजे. आपण अ, नोकरी अ, करावी आणि आपल्या आई-वडिलांना आपण सपोर्ट करावा आणि नोकरी लागेपर्यंत तरी आपण लग्न करू नये असंच मला वाटतं, कारण की हां, गरजेचं आहे.
<laughs> पायावर उभं राहणं गरजेचं आहे. बरोबर आहे. धन्यवाद मॅडम, तुम्ही दिलेल्या इतक्या चांगल्या माहितीबद्दल.
हं.
नक्की एक प्रेरणा मिळणार आपल्या तरुणींना, मुलींना, सगळ्यांना.
हं.
आणि आयुष्य सुरळीत जगण्यासाठी एक संदेश तुम्ही दिला दिलेला आहे की स्वतःच्या पायावर उभं राहूनच तुम्ही नवीन जे सुरुवात करायची ती सुरुवात करायला पाहिजे.
हं. हं. हं, हं. हं.
आणि तुम्हाला पण महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल.
Thank you so much.
आणि maharashtra TV twenty four मध्ये महिला दिनाच्या दिवशी अशाच वेगवेगळ्या क्षेत्रातील महिलांच्या मुलाखती आपण पाहू शकता. तर बघत रहा maharashtra TV twenty four.
महिला दिनानिमित्त मी महिलांना एकच संदेश देऊ इच्छिते की त्यांनी अ, सबळ राहायला पाहिजे, त्यांनी सशक्त राहायला पाहिजे आणि महिलांनी व्यसनमुक्त राहायला पाहिजे आणि अ, स्वतःच्या पायावरती उभं राहून आपण आपल्या अ, कुटुंबाला अ, सहकार्य करायला पाहिजे आणि त्यानंतरच महिलांनी मुलींसाठी हा संदेश आहे की त्यांनी त्यानंतरच लग्न करावे. आणि मी हेच सांगू इच्छिते की ती आहे म्हणून विश्व आहे, ती आहे म्हणून नात्याला जिवंतपणा आहे. तरी प्रत्येकाने महिलांचा सन्मान करावा. महिला दिनानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा. Thank you.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब Nagpur में अत्याधुनिक सुविधाओं के साथ I C U, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact eight double six eight seven nine two three five two, nine eight zero one nine eight zero one zero zero.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस। इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा men's.
Coat suit, sherwani, Indo Western, kurta pajama and shirt pant की wide range. Krishna Men's Ethnic Wear, Nanga Putla Chowk, Gandhi Bagh, Nagpur.